आजीनं वड्या दिल्या आहे. मी आज वड्याचं कालवण करू राहिले. भुजून घ्यायच्या, मग त्या शिजत घालायच्या. जवळच्याच आज शेजारच्याच आजीनं मला वड्या दिल्या आहे, त्याचं मी आज कालवण करू राहिले. तुम्हाला आज मी वड्याचं कालवण शिकवणार. अशा भुजून घ्यायच्या आणि त्या शिजत टाकायच्या तेलात मिठात. त्यातले आता तेल टाकणार, मिरची टाकणार आणि भुजून घेणार, शिजत टाकणार.
चांगल्या व्यवस्थित लाल परतून द्यायचे, कारण की ते आपल्याला खायला चांगलं लागलं पाहिजे ना.
चवाला लागल्या पाहिजे.
हे बघा, अशा पद्धतीने आता आजी तेल टाकीन. अजून काही सांगा आजी ताईंना.
मग
किती वगैरे तेल टाकायचं घरच्या माणसाला?
आपल्या माणसाच्या नुसार आपल्याला कालवण किती करायचं त्या मापातच तेल टाकायचं.
असं आहे का? आणि चांगल्या लाल परतून द्यायचे, जेणेकरून भाजी एकदम मस्त लागली पाहिजे. आणि आपली कशाची कोणत्या डाळीची राहते आजी?
काय?
ये वड्या.
मुगाच्या.
मुगाच्या डाळीच्या वड्या असतात आणि या पहिल्यांदा उन्हाळ्यात घालतात. आता मस्तपैकी भाजी होणार आहे.
थाट उचलले बा, आता त्याला परतून घेऊ राहिले.
कशा चांगल्या परतून घ्यायच्या मस्तपैकी त्या.
मग आता पाणी वतणार, मीठ टाकणार, मिरची ते मिक्सरमध्ये दळून आणणार, मग काढून घालणार.
असं आहे का? आणि ही भाजी कशी गावरान पद्धती चुलीवरची, म्हणजे चवीला कशी आज असणार आहे?
चवीला एकदम भारी टेस्ट राहते.
असं आहे का? आणि आता तुम्ही पाणी टाकू राहिले का अंदाजानुसार?
हा.
थोडे शिजाय पुरते का?
शिजायचं ते आता वाफ दाबणार.
हे बघा, वाफ दाबायसाठी आपल्याला पहिल्यांदा थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून आपल्या वड्या आहे ना त्या शिजल्या पाहिजे. आणि चुलीवरून थोडं जाळ चालू आहे बघा, आता ते जाळानुसार राहणार. आणि आजी आता मिक्सरमधून हे करून आणणार आता मिरची बारीक.
आता अंदाजानुसार मीठ घेतले बघा.
आणि आताच आजीनं मीठ टाकले बघा, जाडं मीठ आहे, कारण की बारीक मिठाचे आता पुडी नसल्यामुळे भाजीला जाडं मीठ टाकू राहिले आजी. आणि अशा पद्धतीने मीठ टाकून आता वाफ दाबायची ना आजी? हे बघा, अशा पद्धतीने वाफ दाबाय, आता शिजून द्यायचे आपल्याला 5-10 मिनिटं, जेणेकरून त्या शिजल्या पाहिजे व्यवस्थित, कडक नसल्या पाहिजे. हे बघा, आजी आता मिक्सरमध्ये बारीक म्हणजे इळ्याने बारीक तुकडे करताय, जेणेकरून मिक्सरमध्ये आता आपल्याला बारीक दळून आणायचं आहे. हे बघा, असे बारीक तुकडे. आणि इकडं मसाल्याचा डबा आहे आजीचा. आणि आताच इकडं मिरच्या खुडून घेतलेल्या आहे. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं मिरच्या टाकायच्या, मिरच्या जेणेकरून चिकट नसल्या पाहिजे, नाही तर भाजी एकदम चिकट होऊ शकते आपली. ही बघा, अर्धा चमचा आपल्याला हळद घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला धन आणि लसूण टाकायचं आहे. आणि आता शेंगदाणे पण टाकायचे आहे. बघा, आजी टाकताय. अशा प्रकारे आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे वाटून घेण्यासाठी. काहीसं किंचित याच्यामध्ये पाणी टाका आणि त्याच्यानंतर व्यवस्थितपणे वाटून आणा ते.
हात काढून राहिले या बघा. आता वड्या शिजल्या का पाहते.
अशा पद्धतीने
अशा पद्धतीने वड्या शिजू द्या.
शिजल्या शिजल्या. आता हे कालून घालून राहिले.
हे बघा, अशा पद्धतीने आजीने आपली ते धन्या, लसूण, डबल मिरच्या, हळद आणि शेंगदाणे त्यांची मिरची करून आणली. बघा, व्यवस्थित भाजी चमकते एकदम. वड्याची मस्त भाजी होणार आहे.
अंदाजे बाई कालून घालून राहिले.
घरातील माणसाच्या अंदाजानुसार तुम्हाला भाजी करायची आहे. ही आता 3 ते 4 माणसं आरामात तिच्यात जेवू शकतात.
हा.
हे बघा. आणि चुलीवरची एकदम गावरान पद्धतीची भाजी होणार आहे.
एकदम भारी. कालून घातली ना, आता हिला उकळी येऊन द्यायच्या.
कोणाला?
अशा पद्धतीनं करा.
हे बघू शकतात, आता आपल्या कालवणाला उकळे आलेले आहे वडायच्या आजीच्या हातचे. चव कशी राहणार आजी?
एकदम भारी.
आजींचं म्हणणं एकदम भारी चव राहणार. बघा, वास सुगंध घेते. चिकट आहे का कसं जाणं झालंय?
मस्त भारी झालं.
एकदम गावरान पद्धतीचं आहे ना?
मग.
हे अशी भाजी बनवू शकतात. आणि आजींच्या इकडं पीठ मळायचं काम चालू झालेलं आहे. बघा, डब्यामधून पीठ घेतलेलं आहे. आणि इकडं आपली वड्यांची आज भाजी शिजलेली आहे. खायला पण चांगली असते ही भाजी आणि मुगाच्या डाळीपासून बनवतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.